तुम्ही पाहत आहात Live Ashoka Times.
आरक्षण हा एकोणीसशे ऐंशी पासून चाललेला असणारा विषय. इमर्जन्सी नंतर जे सरकार आलं, जनता पार्टीचं सरकार आलं, मोरारजी देसाई पंतप्रधान होते. मोरारजी देसाईचा सुद्धा मंडल यांना कमिशन नेमायचा आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिशन बसवायचं याला विरोध होता. परंतु सत्ता ही सगळ्यात महत्त्वाची. त्या काळी सत्तेमध्ये जे निवडून आले होते त्यामध्ये ओबीसीची संख्या मोठ्या प्रमाणात खासदार आणि त्यांनी सांगितलं, तुम्हाला करायचं नाही ना, ठीक आहे, सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा. आणि मग चर्चा सुरुवात झाली की सगळ्या खासदारांची मीटिंग बोलवा का, तर मोरारजी देसाईला असताना पार्टीतून हाकला. मोरारजी देसाईच्या लक्षात आलं की कमिशन नेमलं नाही तर आपलं पंतप्रधान पद जाईल. तेव्हा पंतप्रधान पद राहण्यासाठी मंडलच्या अध्यक्षतेखाली कमिशन नेमलं, त्यांनी अहवाल दिला आणि तो अंमलबजावणी करायला एकोणीसशे नव्वद साल उघडलं. हे आपण लक्षात ठेवा. दहा वर्ष तो अहवाल तसाच्या तसा पड-, पडून राहिला. सत्तेत बदल झाला, सत्तेत बदल झाला. एकोणनव्वद मध्ये ज्या विधान लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये विश्वनाथ प्रताप सिंगांची असणारी जनता दल जे आहे ते निवडून आलं आणि त्यांनी हा निर्णय घेतला की आपलं सरकार टिको न टिको, का भारतीय जनता पक्ष विरोधात होतं, जे आजही आपल्याला दिसते, नवीन काहीच नाहीये. आपलं सरकार टिको या न टिको, पण या देशामध्ये जे आश्वासन घटना स्वीकारताना देण्यात आलं होतं की ओबीसींची असणारी गणना केल्या जाईल, त्याची सूची केल्या जाईल आणि त्यांनाही आरक्षण दिलं जाईल. पन्नास साली दिलेलं असणारं हे आश्वासन एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झालं हे आपण लक्षात. एकोणीसशे नव्वद ला पूर्ण झालं. पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये काही जण गेले की मंडल कमिशन हे असणार आणि त्यांनी दिलेल्या शिफारशी या घटनेला धरून नाही, या घटनेला धरून नाही. आता त्याचा मी असणारा साक्षीदार आहे. एकही वकील उभा राहायला तयार नव्हता, एकही वकील उभा राहायला तयार नव्हता. अशा कालावधीमध्ये कोण उभं राहिलं माहित आहे? अशा कालावधीमध्ये एकच वकील उभा राहिला आणि तोही सिंधी समाजाचा. तुमचं नाव लक्षात आलं असेल. आणि त्यांनी छत्तीस वकिलांच्या विरोधात एकटा लढला आणि मंडल च्या ज्या शिफारशी आहेत या घटनेअंतर्गत कशा आहेत हे त्यांनी सिद्ध केलं आणि कोर्टाने तेरा इंदिरा साहनीच्या नावाने असणारं ते जजमेंट आहे, तेरा जजने असणारं मग निर्णय दिला की ह्या मंडल कमिशनच्या शिफारशी घटनेशीर आहेत अशी असणारी परिस्थिती. चार वर्ष कोर्टातल्या लढाईतून असणारा संपला नाही तो संपला आपल्याला असताना दिसतोय की पुन्हा आता राज्या राज्यामध्ये चॅलेंज व्हायला लागल्या अशी असणारी परिस्थिती. हे एक माध्यम आहे, आरक्षण हे एक माध्यम आहे की ज्याच्यातून या राज्याची असणारी व्यवस्था मध्ये आपण जाऊ शकतो, या राज्याच्या व्यवस्थेमध्ये जाऊ शकतो. आणि सात कोटीचा असणारं महाराष्ट्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये ओबीसींचा आणि इतरांचा वाटा हा आपल्याला मिळू शकतो अशी असणारी परिस्थिती.